माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय 36वा. अध्याय 36वा आहे रामराज्याभिषेक. श्री गणेशाय नमः. नंदीग्रामात सुख सोहळा चालला होता. अयोध्येतील सर्व लोक श्रीरामांना भेटण्यासाठी आले होते. त्या ग्रामाभोवतालचा विस्तीर्ण परिसर अयोध्येचे राजदळ, 18 पद्ये वानर, 72 कोटी वृक्ष, 56 कोटी गोलांगुल व असुरांच्या सेनेने अक्षरशः गजबजून गेला होता. दिवसरात्र वाजंत्री वाजत होते. शत्रुघ्न आणि सुमंत यांनी लक्षावधी शिबिरे उभारली होती. रघुकुळातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींसाठी एक मध्यवर्ती शिबिर उभारण्यात आले होते. राम, वसिष्ठ, तिघी माता व तिघे बंधू तिथे राहिले. सीता, उर्मिला, मांडवी व श्रुतकीर्ती याही त्याच शिबिरात राहिल्या. सुग्रीव, बिभीषण व श्रेष्ठ कपिवीर यांना राहण्यासाठी स्वतंत्र शिबिरे होती. सर्वत्र आनंदी आनंद होता. श्रीरामांच्या आगमनाचे वृत्त समजता जनक राजा त्यांना भेटण्यासाठी आले. देशोदेशीचे राजे करभार व भेटी घेऊन आले. नाना प्रकारे तपश्चर्या करणारे ऋषींचे समुदाय दूरदूरच्या स्थानाहून आतुरतेने रामदर्शनासाठी आले. रामप्रभूंनी त्या सर्वांचे स्वागत केले. त्यांना मंगल स्नाने घातली आणि उत्तम वस्त्र अलंकार देऊन दानांसहित योग्यतेप्रमाणे सन्मानही केला. वसिष्ठांना उत्तम वस्त्रे, मणिमय पादुका आणि सर्वोच्च आसन दिले. तिघी बहिणींनी जानकींना मंगल स्नान घातले. त्यांना उत्कृष्ट शृंगार केला. त्यांनी स्वतःही उत्तम वस्त्रे व भूषणे धारण केली. श्रीरामांनी लक्ष्मणांसह आपल्या मस्तकावरील जटाभार सोडवला. सुगंधी तेल व उटणी लावून मंगल स्नान केले. भरतांसाठी त्यांनी धरलेले 14 वर्षाचे व्रत आज समाप्त झाले. सुमंतांनी त्यांच्यासाठी दिव्य वस्त्र अलंकार आणले. भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावरून घेऊन आले होते. राघवांनी वस्त्र अलंकार घातले, पायांत खडावा घातल्या. तेव्हा सुमंत आणि भरतांना अपार धन्यता वाटली. श्रीरामांनी लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि सुमंत या सर्वांना मंगल स्नान करून तयार होण्यास सांगितले. त्या दिवशी त्यांनी आपले बंधू बिभीषण, सुग्रीव, हनुमंत, अंगद व नलादी सर्व कपिवीरांसह आनंदाने भोजन केले. विडा खाल्ला. त्यांनी तिथे 3 दिवस मुक्काम केला. वसिष्ठांनी अयोध्येत प्रवेश करण्याचा मुहूर्त काढला होता. तो साधण्यासाठी रामप्रभू सजवलेल्या दिव्य रथात बसून निघाले. जानकी त्यांच्या शेजारी बसल्या होत्या. भरत आणि शत्रुघ्न चामरे ढाळत होते. बिभीषण व सुग्रीवादी अन्य श्रेष्ठी वेगवेगळ्या रथातून निघाले. श्रीराम आपले आप्त मित्र, भक्त व प्रजाजन यांच्यासह वैभव संपन्न मिरवणुकीने वाजत गाजत अयोध्येच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. पुढे धावणारे वेतधार मार्ग मोकळा करत होते. अयोध्येचे काय वर्णन करावे? ती सप्त मोक्षपुऱ्यांमध्ये वसिष्ठ आहे. 24 योजने विस्ताराच्या त्या नगरीभोवती नंदनवनाला मागे टाकले आणि नितांत सुंदर उपवन होते.
तिथे सदा बहरलेले वृक्ष, वेली व फुलझाडे होते. अनेक प्रकारचे पशु पक्षी तिथे मुक्त विहार करत होते. त्या नगरीभोवती मजबूत तटबंदी व शोभिवंत बुरुज होते. तिची महाद्वारे तेजस्वी आणि उंच होती. तिथे विस्तृत रस्ते होते. मोठा बाजार होता. सर्वत्र कस्तुरीचा सुगंध दरवळत होता. सुबक प्रासाद होते. उंच देखणी नक्षीदार गोपुरे होते आणि घरोघरी अष्टमहासिद्धी व नवनिधींचा वास असल्याचे स्पष्ट जाणवत होते. तिथे विशाल मंडप होते, धर्मशाळा होत्या, देवालये होती, छत्रालये होती. तिथे मृत्यू, रोग, दारिद्र्य, दुःख, दुर्बुद्धी, पाप, शोक, निंदा यांचा थाराच नव्हता. तिथे सर्व सुख, शांती, समृद्धी, यश, ऐश्वर्य व भावभक्ती नांदत होती. तिथे मूर्तिमंत पुण्यच वास करत होते. पूर्वद्वारी गणेश आणि सरस्वती यांची पूजा करूनच श्रीरामांनी नगरात प्रवेश केला. त्यांच्या रथामागे रथांची मोठी मालिकाच चालली होती. अवघी अयोध्या गजबजून गेली होती. मंगलवाद्ये वाजत होती. सुवासिनी ठिकठिकाणी त्यांना औक्षण करत होत्या. कोणी अक्षता टाकत होत्या तर कोणी लिंबलोण उतरून टाकत होत्या. असंख्य स्त्रियांनी त्यांना गोपुरावरूनच पंचारतीनी ओवाळले. त्यांच्या दर्शनासाठी लोकांची प्रचंड झुंबड उडाली होती. सारे नगर आनंदाने फुलून गेले होते. तेव्हा अयोध्येचे वैभव आणि अयोध्यावासियांचे श्रीरामावरील उत्कृष्ट प्रेम पाहून बिभीषण, सुग्रीव व सर्व कपिवीर आश्चर्य करू लागले. तो सुख सोहळा पाहून देवही पुष्पवृष्टी करू लागले. श्रीरामाने प्रासादात प्रवेश केला. देवघरात जाऊन कुलदेवतांचे दर्शन घेतले आणि देवांना पुष्पांजली वाहिली. त्यावेळी सुग्रीव आणि बिभीषण सातत्याने त्यांच्या बरोबरच होते. शत्रुघ्न आणि सुमंत यांनी अयोध्येत आलेल्या राजांच्या सेना, वानर व असुर या सर्वांचा मानसन्मान केला. कुलगुरू वसिष्ठांनी राज्याभिषेकाची संपूर्ण तयारी केली. श्वेत चामर, श्वेतछत्र, श्वेत हत्ती, श्वेत घोडे, 4 समुद्राचे जल, 5 प्रकारची पाने, 7 समुद्राच्या मृत्तिका हे सर्व जमवले. सभामंडळ सजवला. त्यात दिव्य सिंहासन ठेवले. सर्व विद्वान आणि राजे यांना आमंत्रित केले. वसिष्ठांनी रघुनाथांना राज्यपद स्वीकारण्याची विनंती केली. तेव्हा भरत म्हणाले, दादा, तुमची 14 वर्षाची तपश्चर्या आज सफल झाली. आता या सिंहासनावर बसून राज्याचा कारभार बघा. याचकांना दाने देऊन संतुष्ट करा. वसिष्ठांनी राघवांना मंडपात आणले. त्यांना जानकींसहित सिंहासनावर बसवले आणि वेदमंत्रांनी यथाविधी अभिषेक केला. त्यावेळी पीतांबर नेसलेले दिव्य अलंकार, मुकुट, कुंडले व कौस्तुभमणी धारण केलेले रामप्रभू खूपच शोभून दिसत होते. जानकींचे दिव्य सौंदर्य पाहून सर्व लोक दिपून गेले होते. राजांनी शुभाशीर्वाद म्हणून रामरायांच्या भाळी अक्षता लावल्या. शुभ मुहूर्त पाहून राम जानकींवर छत्र उभारण्यात आले. त्यावेळी सर्व वाद्यांचा एकच गजर झाला.
जय जयकाराच्या निनादांनी असमंत भारून गेला. देवांनी पुष्पवर्षाव केला. सर्व राजांनी कारभार अर्पण केला आणि विविध भेटवस्तू दिल्या. ते सर्वजण हात जोडून सभामंडपात उभे राहिले. त्या मंगलप्रसंगी रामप्रभूंनी याचकांना अपार दानधर्म केला. ब्रह्मवृंदांना गो, अश्व, गज, सुवर्ण, रजत, मानके, रत्ने, भूमी अशी अनेक दाने दिली. राज्याभिषेकाचा तो आनंद सोहळा 16 दिवस चालला होता. त्यावेळी अनेक कलावंतांनी तिथे येऊन आपले कलाकौशल्य सादर केले. तिथे खाणे, पिणे, मनोरंजन अशी सर्वच बाबतीत मोठी धुमाधूम होती. श्रीरामांनी लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न व सुमंत यांना युवराजपद दिले. आलेल्या राजांना उत्तम भोजन आणि वस्त्रालंकारांचे आहेर दिले. संतुष्ट झालेली ती नृपमंडळी त्यांचे गुणगान करत मोठ्या आनंदाने स्वदेशी परतली. रामरायांनी सुग्रीव आणि बिभीषणांना आग्रहपूर्वक महिनाभर अयोध्येतच ठेवून घेतले. रामचंद्र सिंहासनावर बसले म्हणून त्यांच्या बंधूंना खूपच आनंद झाला होता. भरत आणि शत्रुघ्न त्यांच्यावर भावभक्तीने चामरे ढाळत असत. ते पाहून कैकेयींना अतिशय दुःख होत होते. म्हणून त्यांनी वसिष्ठांना बोलावले व म्हणाल्या, भरत अतिशय दरिद्र आहेत. त्यांच्या रूपाने माझे पूर्वपापच फळास आले आहे. ज्यांना गादीवर बसलेले पाहण्याची मला दुर्दम्य इच्छा होती, त्यांनाच रामचंद्रांनी सेवा करताना पाहून मला अतिशय वाईट वाटते. असह्य वेदना होतात. मी काय करू? वसिष्ठांना राग आला. ते म्हणाले, मूर्ख राज्ञी, तुम्ही दशरथ राजांचा प्राण घेतलात, श्रीरामांना वनवासात धाडलेत, अनेकांना दुःख दिले, तरी तुमचे समाधान झाले नाही. तुम्हाला काय बोलावे? तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. श्रीराम जगद्वंद्य पुराण पुरुष आहेत, साक्षात परमेश्वर आहेत, हे अजूनही तुमच्या लक्षात आलेले दिसत नाही. यामुळे आणखी अक्कल पाजळू नका. मुकाट्याने राहा. मी तुम्हाला आतापर्यंत जो उपदेश केला तो सर्व व्यर्थ गेला. तुम्ही सुधारणाऱ्या नाहीत. यामुळे रामांचे नाव घ्या आणि स्वस्थ राहा. यावर त्या काय बोलणार? त्या गप्प राहिल्या. ज्यात राम नाहीत ते सर्व व्यर्थ. वानरांना निरोप देण्यापूर्वी रामप्रभूंनी त्यांच्यासाठी मोठ्या पंगतीचे आयोजन केले. त्या सर्वांची स्वहस्ते पूजा केली. इच्छा भोजन देऊन त्या प्रत्येकाला संतुष्ट केले आणि सर्वांना काही ना काही वस्तू देऊन गौरवले. बिभीषणांची असुर सेना व जांबुवंतांची वृक्षसेना यांचाही वस्त्रालंकारांनी सन्मान केला. बिभीषण आणि सुग्रीव यांना एक एक सिंहासन, एक एक छत्र व अपार भेटवस्तू दिल्या. या सत्कार प्रसंगी मारुती श्रीरामांच्या समोरच होते, पण त्यांनी त्यांना काही दिले नाही. याचे इतर वानरांना मोठे आश्चर्य वाटले, पण त्यांना काहीच वैषम्य वाटले नाही. तेव्हा रामप्रभूंनी त्यांना दृढ आलिंगन दिले व म्हणाले, हनुमंत, तुमचे माझ्यावर इतके उपकार आहेत की या ब्रह्मांडातील सारे वैभव तुमच्यावरून ओवाळून टाकले तरी माझे समाधान होणार नाही.
तुम्ही माझे जिवलग आहात, माझे प्राण आहात. तुम्हाला देण्यासारखे माझ्यापाशी काहीच नाही, म्हणून मी स्वतः तुमच्या हृदयात राहणार आहे. तेव्हा मारुतींना रडूच आले. त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, प्रभू, मला हेच द्या, मला तुमचे अहोरात्र चिंतन घडो. जानकींनी सर्व वानरांचा गौरव केला. त्यांनी मारुतींना स्वतःच्या गळ्यातील त्रिभुवनात अमूल्य असा दिव्य रत्नहार दिला. तो हार घेऊन ते समोरच्या वृक्षावर जाऊन बसले. मग त्या हारातील एक एक रत्न दाढेखाली फोडून निरखून पाहू लागले आणि फोडलेले रत्न खाली टाकू लागले. ते पाहून सुग्रीवादी वानरांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, हनुमंत, हे तुम्ही काय करत आहात? ते म्हणाले, या रत्नांमध्ये माझे प्रभू रामचंद्र दिसतात का ते पाहत होतो, पण एकातही त्यांचे दर्शन झाले नाही. त्यामुळे असे दगड काय कामाचे म्हणून मी ते फेकून देत आहे. वानर म्हणाले, अहो, प्रभू सगळीकडे कसे असतील? ते म्हणाले, मित्रांनो, प्रभू नाहीत ते सर्व व्यर्थ आहे, निरुपयोगी आहे. त्या कोणत्याही वस्तूत मी रुची नाही. वानर म्हणाले, मग तुमच्यामध्ये तरी रामप्रभू आहेत का? त्यांनी विचारायचा अवकाश मारुती तात्काळ खाली उतरले. त्यांनी आपली दोन्ही हातांची बोटे छातीत खुपसली आणि ती फोडून उघडून दाखवली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. भूमीवर रक्ताचे थारोळे झाले. त्यावेळी सर्वांना त्यांच्या छातीच्या पोकळीत सिंहासनावर जानकींसहित विराजमान असलेल्या रामप्रभूंचे दर्शन झाले. ते पाहून कपिवीर धन्य धन्य झाले. त्यांना मारुतींचा अधिकार समजला. त्यांनी त्यांचा उत्स्फूर्त जय जयकार केला. श्रीरामांच्या आज्ञेने मारुतींनी छाती पुन्हा बंद केली. जानकींना त्यांचे अपार कौतुक वाटले. रामरायांनी त्यांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांनी बिभीषण, सुग्रीव आणि कपिवीर यांना आपल्या सदनी नेऊन गौरवले. राघवांना सहाय्य करून विजय मिळवून दिला म्हणून कौसल्या व सुमित्रा यांनीही त्या सर्वांचे आभार मानले. त्यांना अमूल्य अलंकार भेट म्हणून दिले. भरतांनी त्यांना कैकेयींची भेट घेऊ दिली नाही. श्रीरामांचा निरोप घेताना सर्वांना अगदी गलबलून आले होते. सुग्रीव आणि बिभीषण यांना अश्रू आवरत नव्हते. प्रभू, आम्हाला विसरू नका असे म्हणून त्यांनी त्यांना वंदन केले. त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवून त्यांना कल्याणपर अनेक आशीर्वाद दिले. दोघांनी रघुनाथांना प्रदक्षिणा घातली. त्यांनी नगरवेशीपर्यंत जाऊन त्या सर्वांना निरोप दिला. त्यांना साष्टांग वंदन करून कपिवीर आणि असुर दक्षिणेकडे निघाले. किष्किंधेमध्ये सुग्रीवांनी बिभीषणांचा सन्मान केला आणि उत्तम पाहुणचार करून त्यांना निरोप दिला. दोघेही रामकृपेने प्राप्त झालेल्या राज्याचा कारभार पाहू लागले. रामप्रभूंनी राज्यव्यवस्था चोख ठोकली होती. त्यांनी गो, ब्राह्मण, प्रजाजन, ऋषी, मुनी सर्वांनाच सुखी केले. वसिष्ठ, विश्वामित्र, अगस्ती असे सर्व श्रेष्ठ ऋषी अयोध्येत राहण्यासाठी आले. रामराज्यात नित्य आनंद सोहळाच होता. अशा प्रकारे अध्याय 36वा संपूर्ण झाला. तर माऊलीनो, अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.